दिग्रस पंचायत समिती लिपिकाने नऊ घरकुलासाठी पंचेचाळीस हजार रुपयाची मागणी केल्याची रामनगर येथील सरपंचाने केली बीडीओकडे तक्रार. बीडीओ यांचा वचक न राहिल्याने दिग्रस पंचायत समितीमध्ये खाबुगिरीने गाठला कळस, तर गोरगरीब गरजू व लाभार्थी जनता झाली त्रस्त. दिग्रस पंचायत समितीमध्ये सध्या खाबुगिरीने कळस गाठला असून कोणतेही काम पैशाशिवाय होत नसल्याने गोरगरीब लाभार्थी व सामान्य जनता त्रस्त झाली असून खरे व पात्र लाभार्थी घरकुलापासून व अनेक योजनापासून वंचित राहत असल्याची ओरड सुरू आहे. महाराष्ट्र राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांनी अथक परिश्रम घेऊन व उदात्त हेतूने यशवंतराव चव्हाण मुक्त घरकुल योजना आपल्या दिग्रस दारव्हा नेर मतदारसंघामध्ये खेचून आणली. आपल्या मतदारसंघातील पात्र व गरजू लाभार्थ्यांना त्याचा मोठ्या प्रमाणात लाभ व्हावा असे असताना मात्र त्याचा फायदा खऱ्या गोरगरीब गरजू लाभार्थ्यांना होत नसून पैसेवाले व धनदांडग्यांनाच होत आहे. त्यामुळे गोरगरीब व गरजू पात्र लाभार्थी मात्र या योजनेपासून वंचित राहत आहे. त्यामुळे त्यांच्यावर फार मोठा अन्याय होत आहे. अशातच घरकुल विभागातील लिपिक सुजित राठोड यांनी ग्रामपंचायत रामनगर येथे यशवंतराव चव्हाण मुक्त घरकुल योजनेअंतर्गत नऊ घरकुल मंजूर झाले. याविषयी सरपंच पती अनिल राठोड व त्यांचे दोन सहकारी मित्र हे घरकुलासाठी गेले असता या घरकुल विभागातील लिपिक सुजित राठोड यांना भेटले असता त्यांनी घरकुलाचा लाभ पाहिजे असल्यास एका घरकुलाकरिता पाच हजार रुपये प्रमाणे नऊ घरकुलाकरिता पंचेचाळीस हजार रुपये आणून द्या, नाहीतर तुम्हाला घरकुल मंजूर होणार नाही, अन्यथा तुम्ही बीडीओला भेटा किंवा मंत्री संजय राठोड यांना भेटा, माझी तक्रार तुम्ही कुठेही करा, माझे कोणीही काही वाकडं करू शकत नाही, अशा उद्धट शब्दात बोलून अपमानास्पद वागणूक दिल्याने गोरगरीब लाभार्थ्यांनी जावं तर कुणाकडं असा संतप्त सवाल करीत दिग्रस पंचायत समितीचे गटविकास अधिकारी रमेश खरोळे यांना मंगळवार दिनांक एक दहा दोन हजार चोवीस रोजी सरपंच पतीने तक्रार दिली असून अशा लाचखोर व मुजोर लिपिकावर कारवाई करून गोरगरीब लाभार्थ्यांना न्याय द्यावा अशी तक्रार केली आहे. यापूर्वी या मुजोर व लाचखोर लिपिकाने नरेगा विभागात असताना अनेक लाभार्थ्यांकडून पैसे घेऊन विहिरी मंजूर केल्याच्या तक्रारी बीडीओ रमेश खरोळे यांच्याकडे करण्यात आल्या होत्या. तेव्हा त्यांनी दखल घेऊन त्याची तात्काळ नरेगा विभागातून घरकुल विभागामध्ये बदली केल्याचे बोलले जात आहे. असे लाचखोर व मुजोर लिपिकावर बीडीओ काय कारवाई करतील याकडे मात्र सर्वांचे लक्ष लागले आहे. तसेच दिग्रस पंचायत समितीमध्ये कोणतेही काम करण्यासाठी लाभार्थ्यांकडून सर्रास पैशाची मागणी होत असल्याने बीडीओ तसेच रमेश खरोडे यांचा वचक राहिला नसल्याचे चित्र निदर्शनास येत असून सर्वत्र ओरड होत आहे.
सरदार अनिल भीमना राठोड आज नाही का घरकुल तिथं नाही का घरकुल विभागाचा नाही का सुजित राठोड हा त्यांना माझ्या संग नाही का मॅ म्हटलं आमचे यशवंत चव्हाणचे नऊ घरकुल आहे बा.
हां.
हा त्यांना काय केलं, त्याचं काय म्हणणं होतं की मी डी आर टीमध्ये बोललो बा काहीतरी डी आर टीमध्ये त्याच्या पैशाची आता नऊ घरकुल आहे तर मला पाच हजार प्रमाणे तू दे, तेव्हाच नाही का तुमच्या खात्यात मी पैसे टाकतो. त्याच्यानंतर त्यानं काय केलं, मी बोललो त्याला रागानं की मी तुले पाच हजार कसे काय देऊ? हं? मी सर नऊ नऊ घर नऊ हा.
किती टोटल टोटल किती? नऊ पंच पंचवीस.
नऊ घरकुल असताना नाही का त्यांना नाही का मला पंचेचाळीस प्रत्येक पुट्टा तू किती देते म्हणे. आम्हाला पुट्टा कुठून देऊ तुले? हा घरकुलमध्ये नाही का असं थोडा पुट्टा मागता येते आपल्याला. हा त्याच्यानंतर त्यानं काय सांगितलं, तुले काय करा तर तू व्हिडिओ साहेबाकडे जाय, संजय राठोडकडे जाय, हा तुले कुठं जायचं आहे तू जाय, हा माझा तू वाकडा करू शकत नाही. हा या संदर्भात मी हा तक्रार दिली आहे, बीडीओ साहेबाकडे दिली आहे, भाऊच्या नावाने नाही का आता पत्र पण लिहिलेलं आहे.
तर या संदर्भात आपण तक्रार दिलेली आहे का?